भारतीय संस्कृती ही केवळ परंपरांची गुंफण नाही, तर तिच्या प्रत्येक विधीमागे एक गूढ, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक तत्त्व दडलेलं आहे. अशीच एक अत्यंत महत्त्वाची आणि गूढ परंपरा म्हणजे वडाची पूजा आणि वटपौर्णिमा. याला केवळ एक धार्मिक विधी म्हणून पाहणं म्हणजे त्याच्या मूळ उद्देशाचं अपहरण करणं होईल. कारण वडाचं झाड केवळ पूजनीय नाही, तर त्याचा मानवाच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यावर खोल परिणाम होतो. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालतात, उपवास करतात आणि वडाची पूजा करतात. पण या प्रत्येक कृतीमागे केवळ श्रद्धा नसून विज्ञानही आहे. या परंपरेला आधुनिक विज्ञानाच्या प्रकाशात पाहिल्यास अनेक आश्चर्यकारक गोष्टी उलगडतात. वडाच्या झाडाचा प्राचीन आयुर्वेदात उल्लेख आहे. त्याच्या मुळांपासून पानांपर्यंत सर्व घटक औषधी आहेत. शिवाय हे झाड दिवस रात्र प्राणवायू देणाऱ्या फार थोड्या झाडांपैकी एक आहे. त्याचबरोबर वटवृक्षाशी निगडीत असलेल्या अनेक पौराणिक कथा, उपाख्याने आणि आध्यात्मिक संदेश आहेत, जे मानवाच्या जीवनशैलीला एक दिशा देतात. ही माहिती केवळ परंपरेची सांगड घालण्यासाठी नाही, तर तुमच्या मनात का असा प्रश्न निर्माण करण्यासाठी आहे. का वडाचं झाड पूजलं जातं? का स्त्रिया या झाडाभोवती प्रदक्षिणा घालतात? आणि का यासारख्या परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आल्या आहेत? याच उत्तरांचा शोध घेण्यासाठी आपण या संपूर्ण लेखात एक सखोल प्रवास करणार आहोत, धार्मिकतेपासून विज्ञानापर्यंत, पौराणिक इतिहासापासून आधुनिक शास्त्रापर्यंत. वडाच्या झाडाच्या सावलीत बसून एक नवा अर्थ शोधूया वटपौर्णिमेच्या या सुंदर आणि सत्वशील परंपरेचा. भारतीय संस्कृती ही हजारो वर्षांची असून ती केवळ परंपरांवर आधारित नाही, तर प्रत्येक परंपरेमागे एक अद्भुत, गूढ आणि वैज्ञानिक दृष्टिकोन दडलेला आहे. वटपौर्णिमा म्हणजे स्त्रियांसाठी एक विशेष पर्व. वडाच्या झाडाची पूजा, उपवास, सत्यवान सावित्रीची कथा, व्रतधारणा हे सर्व केवळ धार्मिक विधी नसून त्यामागे एक गहन आध्यात्मिक आणि नैसर्गिक विज्ञान आहे. हे संपूर्ण व्रत निसर्ग, शरीरशास्त्र, मानसिक स्थैर्य आणि स्त्रीच्या अंतःकरणाशी घट जोडलेलं आहे. वटपौर्णिमा व्रत साधारणपणे ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरं केलं जातं. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करून सावित्री, सत्यवान यांचं स्मरण करतात. पण हे सर्व का?
वडाचंच झाड का? आणि पौर्णिमेलाच का? हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. वडाचं झाड म्हणजे भारतीय संस्कृतीत अक्षय वृक्ष. याला बोधिवृक्ष, वटवृक्ष अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. या झाडाला त्रिदेवांची उपमा दिलेली आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्याच्या मुळांमध्ये ब्रह्मा, खोडात विष्णू आणि फांद्यांमध्ये शंकराचं वास मानलं जातं. म्हणूनच वडाचं झाड फक्त एक वनस्पती न राहता एक ऊर्जा केंद्र, एक चेतना जागृत करणारा स्रोत मानला जातो. त्याचा प्रत्येक भाग पानं, फांद्या, मुळे औषधी गुणधर्मांनी युक्त असतो. आयुर्वेदात याचा उपयोग विविध विकारांवर केला जातो. वडाचं झाड दिवस रात्र ऑक्सिजन निर्मिती करतं, जे इतर बहुतेक झाडं फक्त दिवसा करतात. हे झाड प्राणवायूचा स्थिर स्रोत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया जेव्हा वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारतात, त्यावेळी त्या झाडाच्या प्राणवायू शक्तीच्या परिसराबरोबर आपल्या देहातील ऊर्जेला स्थिरता देतात. शरीरातील प्राणायाम, ध्यानसाधना, चक्रांची स्थिरता हे सर्व त्या क्षणी संतुलित होतं. शरीरात एक प्रकारची सूक्ष्म तरंग निर्मिती होते, जी मानसिक स्थैर्य आणि शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पौर्णिमा ही चंद्राची पूर्ण स्थिती असते. चंद्राचे आपल्या मनावर आणि शरीरावर सूक्ष्म पण खोल परिणाम होतात. शरीरातील जलतत्व आणि भावनातत्व यावर चंद्राचा प्रभाव सर्वाधिक असतो. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी ध्यान, उपवास आणि निसर्गाशी संपर्क अधिक प्रभावी ठरतो. वटपौर्णिमा ही ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा असून ती उष्णतेनंतर येणाऱ्या सजीवतेच्या काळात येते. यावेळी निसर्गात एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा सक्रिय झालेली असते. वडाचं झाड हे त्या ऊर्जा शोषणाचं आणि प्रसारणाचं माध्यम असतं. स्त्री ही केवळ उपासक नाही, ती ऊर्जेची धारक असते. जेव्हा ती व्रतधारणा करते, उपवास करते, त्या झाडाभोवती प्रदक्षिणा करते, तेव्हा तिच्या शरीरातील स्त्रीत्वाचं सौंदर्य, सामर्थ्य, करुणा, प्रेम, त्याग आणि शक्ती जागृत होते. या व्रताच्या निमित्ताने ती स्वतःला आणि आपल्या पतीला चिरायू, सुखसमृद्धीची ऊर्जादान करते. सावित्री सत्यवान कथा ही त्याग, शौर्य आणि श्रद्धेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. सावित्रीने आपल्या पतीच्या मृत्यूच्या वेळी यमराजाशी केलेली शाब्दिक लढाई, तिचं धैर्य, तिचं ज्ञान आणि तिची भक्ती हे सर्व दर्शवतं की स्त्रीची श्रद्धा जर अखंड असेल तर ती मृत्यूलाही परावृत्त करू शकते.
ही कथा प्रतिकात्मक आहे की स्त्री स्वतःच्या श्रद्धा आणि धैर्याच्या बळावर कुठलाही अंधकार दूर करू शकते. यामुळेच सावित्रीचं रूप हे नारी शक्तीचं शाश्वत प्रतीक बनलं आहे. वडाच्या झाडाभोवती सात, अकरा किंवा एकशे आठ फेऱ्या मारल्या जातात. या संख्यांमागेही विशिष्ट अर्थ आहे. सात म्हणजे सप्तचक्र, अकरा म्हणजे इंद्रिये आणि पंचमहाभूतांचा एकत्रित योग आणि एकशे आठ म्हणजे ब्रह्मांडातील कंपनांची उच्चतम संख्या. या प्रदक्षिणेद्वारे स्त्री आपल्या मनात आणि शरीरात एक विशिष्ट लय निर्माण करते. उपवास आणि ध्यानासह ही क्रिया केल्यास शरीरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा जागृत होते. वटपौर्णिमा म्हणजे आपल्या संस्कृतीचा, निसर्गाचा आणि अध्यात्माचा सुंदर संगम. एक स्त्री केवळ पतीसाठीच हे व्रत करत नाही, तर संपूर्ण कुटुंब, निसर्ग आणि समाजासाठी करत असते. तिच्या उपवासात प्रेम आहे, तिच्या फेऱ्यांमध्ये समर्पण आहे आणि तिच्या मनात आस्था आहे. आजच्या विज्ञानयुगातही जर आपण या परंपरेचा खोल अभ्यास केला, तर दिसून येईल की ही परंपरा आरोग्यदायी जीवनशैलीची, मानसिक स्थैर्याची आणि आध्यात्मिक उन्नतीची शिदोरी आहे. वडाचं झाड केवळ उपास्य झाड नाही, तर एक औषधालय, एक ध्यानकेंद्र आणि एक ऊर्जेचं अक्षय स्रोत आहे. वटपौर्णिमा साजरी करताना स्त्रिया जी काळी, जड साडी नेसतात, तोही एक प्रकारचा ग्राउंडिंगचा भाग आहे. काळा रंग उष्णता शोषतो आणि जमिनीशी संपर्क साधण्याचं माध्यम बनतो. वडाच्या मुळाशी बसणं, त्याला हात लावणं, त्याच्या सावलीत काही वेळ बसणं, या साऱ्या क्रियांनी शरीरातील विद्युत प्रवाह, मेंदूतील न्यूरॉन संवाद आणि हृदयाच्या स्पंदनावर परिणाम होतो. ही क्रिया मन आणि शरीरात संतुलन साधते. वडाच्या झाडाची पूजा करताना स्त्रिया ओवाळणी करतात, फळे, नारळ, सनईवेल अर्पण करतात. ही अर्पण क्रिया म्हणजे एक प्रकारे प्रकृतीला अन्न आणि ऊर्जेचं अर्पण करणं आहे. आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येतं, हाच कर्मयोगाचा नियम. या विधीमागेही सजीव आणि निर्जीव सृष्टीमधील ऊर्जेचा समतोल राखण्याचा उद्देश असतो. वटपौर्णिमा म्हणजे स्त्रीच्या श्रद्धेचं, प्रेमाचं आणि शक्तीचं प्रतीक आहे. ही केवळ एक पूजा नसून एक साधना आहे. एक मार्ग आहे जिच्याद्वारे ती स्वतःच्या अंतर्मनाशी आणि सृष्टीशी एकरूप होते. त्यामुळे वटपौर्णिमेचा खरा अर्थ जाणून घेणं, तो अनुभवणं आणि पुढील पिढ्यांपर्यंत या परंपरेचं खरं विज्ञान पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. वडाचं झाड, सावित्रीचं धैर्य आणि स्त्रीचं श्रद्धाशील मन हे त्रिसूत्री वटपौर्णिमेला एक पूर्णतेचं रूप देतात.
विज्ञान आणि श्रद्धेचा असा संगम दुर्मिळ आहे आणि त्याचं महत्त्व समजून घेणं म्हणजे आपल्या संस्कृतीचं खरं रक्षण करणं होय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.